बाजार ना ह्यो नुसतो लाल चुटूक अशा गाजरांनी भरलेलो हा. त्यामुळे अशी ही गाजरा हलव्यासाठी घेतल्याशिवाय पाय काय पुढे सरकाचो नाही, होय की नाही? बघा, पंचपक्वानांनी भरलेला ताट आणि त्यात ही गाजरच्या हलव्याने भरलेली वाटी. डोळ्यासमोर आणा बघू, तोंडात पाणी सुटला ना? मग वाट कसली बघता? आता सांगू नका बरं हा की वेळ नाही किसूक म्हणून. ह्यो गाजरचो हलवो 15 मिनिटात तयार होता. बघा, गाजरांना अशी ही गोल गोल कापायची आणि तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. चकाकी गाजरांका इली ना की दूध घालायचा, दोन शिट्टे करून घ्यायचे. कापलेल्या गाजरापर्यंत दूध घालायचा, नाहीतर कुकरच्या वरती दूध येता. चांगली शिजली की मॅशर घ्यायचो आणि मॅशरने मॅश करायचा. मॅशरने मॅश करून अजिबात वेळ लागत नाही, कारण ही चांगली शिजलेली आहेत गाजरा. मग काढायची ही सगळी गाजरा कढईमध्ये, चवीपुरती साखर घालायची, वेलची पूड याच्यामध्ये घालायची आणि खूप सारे काजू बदाम घालायचे. झालो की नाही आपलो गाजरचो हलवो झटपट रेडी?